विठ्ठल नामाच्या जयघोषात 1000 वर्षाहून अधिक परंपरा लाभलेल्या सावंतवाडी तालुक्यातील मळगाव येथील पंचायतन श्रीदेव रवळनाथ मंदिरातील दीड दिवसीय सातपाराचा वार्षिक हरिनाम सप्ताह उत्साहात गावातील मानकरी व भाविक भक्तांच्या उपस्थितीत साजरा झाला. हरिनाम सप्ताहानिमित्त मंदिरात विविध धार्मिक कार्यक्रम पार पडले. गणेश पूजन, घाट दुपारत, पाराची भजने, दिंडी, गोपाळकाला, महाआरती आदी धार्मिक कार्यक्रमांनी रवळनाथ मंदिर परिसरात भक्तिमय वातावरणाची निर्मिती झाली होती. श्रावण महिन्यात बहुतेक गावात वार्षिक हरिनाम सप्ताह साजरे होत असतात. अशीच एक हरिनाम सप्ताहाची 1000 वर्षाची परंपरा लाभलेला गाव म्हणजे सावंतवाडी तालुक्यातील मळगाव गाव. दरवर्षी श्रावण महिन्यातील नारळी पौर्णिमेला मळगाव येथील रवळनाथ मंदिरात हा सातपाराचा हरिनाम सप्ताह साजरा होत असतो. यावर्षीही 8 ऑगस्टला हरिनाम सप्ताहास मोठ्या उत्साहात सुरुवात झाली. हरिनाम सप्ताहानिमित्त श्रीदेव रवळनाथ देवाला वस्त्रालंकाराने सजवण्यात आले होते. ब्राह्मणांच्या साक्षीने व राऊळ व गावकर मानकऱ्यांच्या उपस्थितीत श्रीदेव रवळनाथ व गणेश पूजनाने तसेच घाट दुपारत करून हरिनाम सप्ताहाला सुरुवात झाली. यावेळी पेटी, तबला, पखवाज, टाळ, चिपळी, वीणा आदी वाद्यांची पूजा करण्यात आली. त्यानंतर पाराच्या भजनाला सुरुवात झाली. शनिवारी 9 ऑगस्टला सकाळी ज्ञानदेव तुकाराम विठूंचा गजर, हरिनामाचा झेंडा रोईला, निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई एकनाथ, नामदेव तुकाराम आदी विठू नामांच्या जयघोषात व ढोल ताशांच्या गजरात अशी भव्य दिंडी काढून नारळ नदीत अर्पण करण्यात आला. त्यानंतर गोपाळकाला व महाआरती पार पडली. यानंतर दुपारी महाप्रसादाचे देखील वाटप करण्यात आले. त्यानंतर सामूहिक गाऱ्हाणे घालून हरिनाम सप्ताहाची सांगता करण्यात आली. मळगाव तसेच पंचक्रोशीतील भाविकांनी हरिनाम सप्ताहाचा व महाप्रसादाचा मोठा लाभ घेतला. अशा या दीड दिवसीय सातपाराच्या हरिनाम सप्ताहाची परंपरा गावातील मानकऱ्यांसह संपूर्ण मळगाव श्रद्धेने व भक्तिभावाने जोपासत आले आहे. Sahadev Raul, Konkan live breaking, Malgaon, Sawantwadi.